कामोना कावेरच्या जंगलात तब्बल 42 बेकायदेशीर लेटराईट खाणी सुरू असून या खाणकामामागे स्थानिक सरपंच आणि विविध अधिकाऱ्यांचे संगनमत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. खाण विभागाने अलीकडेच छापा टाकण्याचा प्रयत्न केला, पण प्रभावशाली गटांच्या दबावामुळे कारवाई न झाल्याचे सांगितले जाते. याच भागातील मामलेदार नॅथन आफन्सो यांनी त्यांच्या क्षेत्रात 15 खाणी असून त्यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केल्याचे सांगितले, मात्र कॅमेऱ्यासमोर बोलण्यास त्यांनी नकार दिला.
आमकां तेच जाय.
जस्ट आमकां कळोंक जाय आसलें कित्याक हांगा कोण ना आनी गेट घातले जस्ट ताकाच लागून.
गेट जस्ट रातचे हें करपाक, रातचे तर कोण येता ट्रॅव्हल करता पळय तांकां हें करता.
तशें न्हय, ही वायल्ड लायफ एरिया?
ना, ही टेरिटोरियल टेरिटरी.
आनी वायल्ड लायफ खंय?
वायल्ड लायफ हांगा ना, वायल्ड लायफ तुका हांगासर नेत्रावळी ते सायडीन.
हिऱ्याच्यो खणी आसा पळय, ताज्या अगेन्स्ट सरकारान खूब एक्शनी घेतली आसा. थोड्यो केसी आसा, करोडांनी तांचेर फायन मारिल्ली आसा. थोडे तांच्यो ज्यो प्रॉपर्टी आसा त्यो कॉन्फिस्केट केल्ली आसा. आतां ही जी तूं पर्टिक्युलर इन्सिडंट म्हाका सांगता पळय, ताजे बद्दल म्हाका डिटेल म्हायती ना, पण अश्यो केसी पेंडींग आसा ते कोणा कडेन 1.5 कोटी, कोणा कडेन 2 कोटी अश्यो फायन सरकारान ऑलरेडी मारल्या. थोड्यो ज्यो लँड्स आसा पळय त्यो सील सुद्दां केल्ल्यो आसा. सो हें सुद्दां कंटिन्युअसली आमी आज भाशणान पयलीं सांगलें त्या प्रमाणे हें इलिगल करता कोण? हें आमचे गोंयकारूच करता. आमच्या गोंयकारांक आमच्या एनवायरमेंट, आमचो जागे, आमची राज, आमचें राज्य हांच्या बद्दल, हाच्या बद्दल जर प्रेम ना समज तर म्हणून हें जाता. आमी सद्या आमच्या स्वताच्या राज्याचेर, आमच्या गांवाचेर, आमच्या घरा जे रावता त्या वाड्याचेर आनी जाग्यांचेर जर आमी प्रेम करिना जाल्यार मागीर अशेंच जावपाचें.
हे जे इन्सिडंट जाता पळय, सरकारी जमीन जावं फॉरेस्ट जमीन तेचेरूच जाता, खंय तरी सरकारान स्ट्रिक्ट एक्शन घेवपा जाय अशें दिसना?
स्ट्रिक्ट एक्शन चालू आसा. आतां कितें जाता, तुमकां एक एक इशू येता, एक इन्सिडंट दिसता आनी लोकांच्या नदरेन येता, पण तुमी जर पळयशात सरकाराच्या खात्यांनी जावं डिपार्टमेंटांनी कितल्योश्योच एक्शनी घेतिल्ल्यो
ना, अशें कितें जाता, ते एक्शन घेतली काय त्या टायमार बंद जाता, within 15 days or 1 or 2 months ते खंय तरी गव्हर्मेंट ऑफिसरांकूच हातीन धरता आनी परत चालू करता. खंय तरी अशी स्ट्रिक्ट जावपा जाय अशें दिसता.
स्ट्रिक्ट जाल्या आनी तातूंत खुबूच खुबूच खूब केसींनी फायनी मारल्या, करोडांनी रुपयाची फायनी मारल्या. तर एक केस हांव तुमकां सांगता, ती सायडीची अशी तिची हांगा आमच्या धारबांदोड्या सायडीची, ताज्यो सगल्यो प्रॉपर्टी एटॅच केल्या सरकारान, ताजी स्कुटर सुद्दां एटॅच करून सेल केली. अश्यो सुद्दां केसी आसा. पण कशें आसा तें, अल्टिमेटली कायदो फॉलो कोणी करपाचो आसता? नागरिकांनी फॉलो करपाचो आसता. सरकार एक्शन घेतात आनी घेवपाचेच सरकारान, पण आमी वॉलेंटरीली कायदो फॉलो करपाक जाय. आमचेच नागरीक आतां हे कायदो ब्रीच करता न्ही. इतली एक्शन घेतली. आतां तुमकां एक एग्जाम्पल दिलें, तशें खूब एग्जाम्पल आसा. प्रॉपर्टी कोणाची अटॅच केल्या, कोणाचे अकाउंट अटॅच केल्या ते रिकवर करपाक पयशे, थोड्यांचेर केसी घातल्या, क्रिमिनली केसी चालू आसा.
पूण खंय तरी हे लिपोवन करता अशें दिसता लोक सरकाराक.
लोक लिपोवन करता आनी कशें आसा, सरकार कंटिन्युअसली पळयत बसूं शकना तें.